Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या हस्ते या कुटुंबाचा झाला सन्मान. प्रीती मोरे हिची राजस्थान येथे होणाऱ्या West Zone Inter University Women's football स्पर्धेसाठी निवड.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
तासगाव येथील समर्थ इलेक्ट्रिकलच्या विकास खबाले यांना कोल्हापूर उद्योग गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. विकास खबाले यांच्या वतीनं त्यांच्या पत्नी रोहिणी खबाले व मुलगा समर्थ खबाले यांनी हा पुरस्कार स्वीकारला. सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण करण्यात आलंय. कोल्हापूर येथील सयाजी हॉटेलमध्ये कोल्हापूर उद्योग गौरव 2024 या पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रख्यात सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या हस्ते यावर्षीचं पुरस्कार वितरण करण्यात आलंय. उद्योग क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या विविध मान्यवरांना या कोल्हापूर उद्योग गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात येतं. यापूर्वी अनेक मान्यवरांना या पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. तासगाव येथील विकास खबाले यांच्या समर्थ इलेक्ट्रिकलला 2024 सालचा पुरस्कार जाहीर झाला होता. विकास खबाले यांनी आपल्या कामाच्या जोरावर गेल्या काही वर्षामध्ये श्री समर्थ इलेक्ट्रिकलचं नाव उंचावलंय. आपल्या दर्जेदार कामासाठी श्री समर्थ इलेक्ट्रिकल ओळखलं जातं. या पुरस्काराच्या रूपानं त्यांना त्यांच्या कामाची पावती मिळाली आहे. तर दुसरीकडे विटा येथील सौ शोभा काकी बाबर महाविद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी प्रीती संभाजी मोरे हिची राजस्थान कोटा येथे होणाऱ्या West Zone Inter University Women's football स्पर्धेसाठी शिवाजी विद्यापीठाच्या महिला फुटबॉल संघात निवड झाली आहे. प्रीती मोरे हे अमरापूर येथील संभाजी मोरे यांची कन्या आहे. तिच्या निवडीबद्दल परिसरातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. प्रीती ही सौ शोभा काकी बाबर महाविद्यालयाची कॉलेजची एक चांगली खेळाडू आहे. यापूर्वी तिने शिवाजी विद्यापीठ अंतर्गत सांगली विभागीय स्पर्धेत तिहेरी उडी या खेळ प्रकारात प्रथम तर लांब उडीत तिसरा क्रमांक मिळवला होता. तिला महाविद्यालयाचे प्राचार्य किरण यादव, क्रीडा शिक्षक शिवाजी दाभाडे यांचं मार्गदर्शन लाभलंय. तर खेळासाठी तिला आजी, आजोबा, आई व वडील संभाजी मोरे यांनी मोठं प्रोत्साहन दिलंय. या निवडीबद्दल सर्वत्र तिचं कौतुक केलं जात आहे. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.